Tharla Tar Mag या मालिकेच्या सेटवर मी आहे आणि आज अ, एक खास व्यक्ती आपल्या या इंटरव्ह्यूमध्ये आहे, कारण का सायली अर्जुन चैतन्याचे अनेक मुलाखती केल्या आहेत, पण आज मधुभाऊसुद्धा या मुलाखतीत सामील झालेत. अ, मला असं वाटतं ते आज लीड करणार आहेत पूर्ण इंटरव्ह्यू. <laughs> खूप स्वागत. कसे आहात सगळे?
आम्ही मजेत आहोत सगळे, झकास.
मजेत. आणि आता केससुद्धा जिंकत येतो, जरा अजून ऊर्जा येते आणि तो इथे पण त्याचा अभ्यास चालूच आहे, म्हणजे केसचा आहे ना.
चालूच आहे माझा अभ्यास इथे. हो, आता मी जे पॉइंटर्स काढतोय सगळे, आता अजून कुठले कुठले मुद्दे बाकी आहेत यांना लवकर सोडवतो.
म्हणजे किती रिअल, किती अजून मुरशील अम, त्या कॅरेक्टरमध्ये किती म्हणजे?
मला असं वाटतं की या शो नंतर मी स्वतः एल एल बी करणार आहे आणि मी खरंच ॲडव्होकेट Amit Bhanushali होईन आता.
हां, पण जितके गुणी हे तुमच्या अवतीभोवती आम्हाला मालिकेत दिसतात, ऑफ कॅमेरा कसे आहेत? कारण का आम्हाला खरं खरं सांगा.
हा, काय, चला आपण निघू.
मधुभाऊ, मधुभाऊ खूपच गुणी आहे की नाही तुम्ही सांगा सगळे.
असं नाही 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 सगळे सगळे चांगले आहेत, तसे खूप छान आहेत, काळजी घेतात माझी आणि खूप छान आहेत खरंच. म्हणजे असं खोटं खोटं कशाला बोलायचं किंवा काय.
अजून केस संपली नाहीये ना म्हणून असं चाललंय.
खरंच चांगलं.
काय काय
अजून केस संपली नाहीये म्हणजे.
नाही नाही केस संपली नाही, केस संपली संपेल तेव्हा संपेल. मला जास्त वेळ ते उभं राहावं लागतं ना, त्याचा खूप त्रास होतो.
हम्म.
कायम आपलं त्याच्यात उभं राहायचं आणि काहीच करायचं नाही, इकडे बघायचं तिकडे बघायचं, बराच वेळ जातो.
अर्जुन प्लीज कोर्टाला अपील कर की त्यांना चेअर वगैरे ते.
तर सांगा त्यांना जरा चेअर वगैरे ठेवायला सांग.
आता नेक्स्ट हिअरिंगमध्ये मी खरंच अपील करणार की प्लीज तुम्ही यांना जेलमध्ये टाकलं नाही ते खूप छान केलं, बेल दिली यांना, पण आता चेअर पण द्या यांना.
हां, असं काहीतरी करायला पाहिजे एवढं.
पण येस, जेव्हा मालिका लॉन्च झाली होती ना तेव्हा सायली आणि मधुभाऊंचा जो बॉन्ड होता ना तो इतका प्युअर दिसतो आम्हाला स्क्रीनवर, आणि आत्ताही ऑफ कॅमेरा तुमचा तसाच बॉन्ड आहे. सायलीबद्दल आम्हाला काय सांगाल, का ती तुमच्याबद्दल अनेक मुलाखतींमध्ये बोलत असते, जे आम्ही जे नवीन नवीन ट्रॅक्स येतात त्याबद्दल.
नाही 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 ब- बरोबर आहे. तिचा माझा बॉन्ड खूपच वेगळा आहे आणि तिने कधीतरी आम्ही दोघंजणं पूर्वी एका सिरियलमध्ये एकत्र काम करत होतो, त्यावेळेला तिने काहीतरी इच्छा प्रदर्शित केली होती आपण एकत्र काम करायला पाहिजे. आणि त्यावेळेला आम्ही वात्सल्य आश्रमात आल्यानंतर जिथे आम्ही शूटिंग करायचो तिथे ती आणि मीच असायचो. बऱ्याच वेळेला प्रोमो जे झाले ते त्याच पद्धतीचे होते की ती इतरांना काहीतरी खायला तयार करून घालते आहे पण स्वतःसाठी काही ठेवत नाही. मग मी आपला उरला सुरला, अगं तू नाही केलंस म्हणून ते. आणि लोकांना पूर्वीपासूनच तो बॉन्ड खूपच छान वाटतो. आणि आता जिथे जातो तिथे बऱ्याचदा सायली कशी आहे किंवा अर्जुन कसा आहे, चैतन्याची चौकशी करतात, पण या दोघांची विशेष जास्त करतात. मी कुठेतरी बऱ्याच वेळेला आता मध्यंतरी मी कुर्ल्याला गेलो होतो, तिथे एक फुलवाली बाई होती, तिने मला बोलावलं आणि तिने मला एक गजरा दिला आणि ते म्हणाले हा गजरा तू तुम्ही सायलीला नेऊन द्या. म्हटलं अहो ते सायलीला नेऊन द्यायला आज काही शूटिंग नाही म्हणून मी इथे आहे, बरं तू काही नाही नाही पण तुम्ही हा द्या त्यांना.
तर मी आपला घेतला तो, फक्त तिला दुसऱ्या क्षणी सांगितलं तुझ्या नावाचा एक गजरा मला मिळाला होता, तो मी घरी ठेवून आलो. असे बरेच, पण बऱ्याच वेळेला तिला विचारतात आणि ती अधेमध्ये काहीतरी आजारी पडलं वगैरे फेसबुकवर असते काही, दोघ दोघंही कायम फेसबुकवरच असतात, कळलं का नाही? तर
तुम्हाला त्यांचे अपडेट्स ते तिथूनच कळत असतील ना मोस्टली?
हो हो त्यामुळेच कळतं.
फोन नाही केला तरी चालेल म्हणजे.
नाही नाही पण त्यामुळे कळतं. पण ते आल्यानंतर मग प्रत्येक वेळेला विचारलं जातं मात्र, सायली तुम्ही कधी सुटणार, केस आणखीन किती सुरू होणार, किती दिवस चालणार आहे. त्यामुळे तिच्या आणि माझ्या बाबतीत किंवा आपण सगळ्या ओव्हरऑल, आणि एक वैयक्तिक मला सांगायचं झालं तर आमच्या सिरियलमधली सगळीच माणसं खूप छान काम करतात. त्यांचे त्यांचे जे सीन आहेत ना ते एवढे अप्रतिम करतात की बस रे बस, मी जाम खुश आहे.
सायली, त्या गजराच्या सीनून काय बोलायचं?
गजरा नाही, अ, मामांच्या आणि माझ्या बॉन्डबद्दल म्हणालीस ना, तर एक अ, छोटीशी गोष्ट आहे, बट ती माझ्यासाठी खूप इम्पॉर्टंट म्हणू आपण किंवा मला खूप छान वाटलं होतं. मामा ना नेहमी माझ्यासाठी खूप म्हणजे असं वडिलांसारखी काळजी घेत असतात माझी किंवा विचारपूस करत असतात. आणि मामा माझ्यासाठी देवळात पण जातात.
हा,
अक्कलकोटला गेले होते. हो, म्हणजे ही किती छान गोष्ट आहे की आपण एखाद्या को-ॲक्टरच्याही पलीकडे जाऊन एखाद्याबद्दल आपण एक छान छान रिलेशन इस्टॅब्लिश करतो. मामा अक्कलकोटला गेले होते माझ्यासाठी. सो माझ्याकडनं त्यांनी म्हणजे स्वामींना मी सांगितलं होतं तेही केलं. सो अशा छोट्या छोट्या गोष्टी आहेत जे मामा करत असतात आणि म्हणून त्यांच्याबद्दल मला खूप जास्त रिस्पेक्ट आणि एक वेगळं प्रेम आहे त्यांच्यासाठी.
अगदी. आणि ते बॉन्ड आम्हाला स्क्रीनवर दिसतं सुद्धा.
अक्कलकोटला गेलो होतो, पण एक तिची इच्छा राहिली, पुरणपोळी राहिली द्यायची होती, मला सुद्धा द्यायची होती, तिला सुद्धा द्यायची होती.
आणि देऊळ बंद होतं ना.
ती पुरणपोळी कर ती तिथे द्यायची राहिली, पुन्हा काहीतरी जाईन त्यावेळेला नक्की देईन मी. म्हणून होतं ते, असं होतं. करेक्ट आहे तिचं म्हणणं.
बरं, आता मौका है दस्तूर आहे. मला ना या तिघांचेही मी तुम्हाला काही प्रश्न विचारेन, त्या तिघांपैकी हे कोण करतं सेटवर हे मला तुम्ही सांगा, ठीक आहे? <laughs> जास्ती खोडकर कोण आहे तिघांपैकी?
खोडकर हाय.
मी काय?
चैतन्य. चैतन्याला जेव्हा प्रश्न आला तेव्हाच माहित होतं माझं नाव येणार आहे.
हां हां
चैतन्य,
अजिबात नाही. माझ्या एवढा साधा सरळ तर मामा काय.
नाही तो नाही नाही साधं असं त्या त्याचा त्या त्या स्वतःबद्दलचे एवढे गैरसमज आहेत त्याच्याकडे,
ह्यात सुद्धा कॉन्फिडन्स नाही आहे रे बोलताना.
क्या वकील बनेगा रे तू, कॉन्फिडन्स.
तो कायम असं तो नाही, पण तो स सातत्यानं आणि त्याला छान सुचतं बरं का. त्याच्याकडे एक वेगळ्या प्रकारची स्पॉन्टिनिटी आहे, हे मान्य करायलाच पाहिजे. खूपच आहे तो खोडकर.
तू गिटारही वाजवतोस ना? आणि शिकतो.
हो, शिकतोय म्हणजे अगदीच थोडंसं. हां.
येस. मैफिल वगैरे कधी रंगली आहे का सेटवर?
सेटवर तर असा आम्हाला चान्स नाही आला अजून.
एवढा वेळ नाही मिळाला.
हां.
नाही
अजून नाही.
ये ड्रामा ही खत्म नहीं हो रहा इधर, <laughs> अभी महफिल का बात कर रहे हो.
बरोबर.
पण येस,
पण मैफिल जमवायला आम्हाला गिटारची गरज नाहीये.
बरोबर आहे.
तर आहेच भाई, हे आत्ताही जमलीच आहे मैफिल.
<laughs>
बरं, अं, जास्त असं जंक फूड कोण खातं, म्हणजे बाहेरचं असं चटक चटकदार सगळं लागतं?
चटकदार वगैरे हा आहे त्यातला, हा बऱ्यापैकी खातो, हा सुद्धा आणि हा सुद्धा आहे. ती नाजूक साजूकच आहे.
त्यामुळे
हे आहे ना, म्हणजे प्रत्येक फॅमिलीमध्ये जे वडील असतात ते मुलीबद्दल इतकं ह्याच्याने बोलतात ना, ते मला त्यांच्या डोळ्यात दिसते. पोरं वात्रट आहेत, माझी पोरगी छान आहे.
नाही नाही क- म्हणजे मुलगी खरोखरच आहे.
नाही, मी एक बॉन्ड वाईज बोलते, पण हे खरंच खूप गोड वाटतंय मला ऐकताना. बरं, तुमच्यासाठी डबा कोणी आणलाय का? अ, इत- म्हणजे आता सिरियल चालू
नाही, तसं काय नाही. आणि मुळात काय नाही नाही तसं काही नाही. पण मुळात आधी काय आहे, अ, मी तसं कमी खाणारा माणूस आहे. मी दिसतो जसा बरा भारत असतं, पण मी काही तसं जास्त काही खाणार नाही. पण अ, स- काहीतरी खायला वगैरे आणतात, याच्याकडे देखील असतं, याच्या ह्याच्याकडे गोळ्या खूप असतात बाबा.
हो, तो एक मेडिकल घेऊन फिरतो तसा.
हा फार्मासिस्टच व्हायला पाहिजे, अख्खं मेडिकल शॉप घेऊन फिरतो.
म्हणजे जवळपास सेटवर मी अर्धा डॉक्टर आहे.
अ, हा.
कोणाला काही झालं तर अमित याला हे झालंय, औषध कुठलं देऊ? म्हणत काय झालंय, हे सिमटम्स आहेत, आता ही औषध दे. मला एकदा तर मध्ये एक दुसऱ्या शो मधून, आपला प्रवाहाचाच शो एक, तिथून फोन आलेला प्रोडक्शनचा, अरे आमच्या इथे एका माणसाला असं असं झालंय, ते काही होत नाहीये, सिमटम्स हे आहेत.
याला बरंच नाही
म्हणलं बरं ही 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 औषध द्या, ही औषध द्या, ही औषध द्या, होऊन जाईल.
पुढच्या मालिकेत डॉक्टर कास्टिंग झालेलं आहे.
त्याच्या त्याच्या घराखालचा मेडिकलवाला त्याला फोन करून विचारतो, ये कहाँ रखा है अमित सर हमारे मेडिकल में?
ही
इतकं तो
आणि खरंच आणि खरंच आहे, माझ्या इथे ना मी मी मी
अतिशयोक्ती आहे ना.
खरं आहे.
आता मध्येच मी गेलो होतो मेडिकलमध्ये, मी इलेक्ट्रॉल खूप घेतो, तर मी त्याला जाऊन सांगितलं की दादा मला चार इलेक्ट्रॉल हवे आहे. तो पी सी ओपन करून, ए फॉर्टी नाईन नंबरचा कपाट उघड, त्यामध्ये सेकंड रो मध्येच आहे बघ इलेक्ट्रॉल, घे तिकडनं ते. <laughs>
पाहिलं नाही, अतिशयोक्ती नाही करत, दरवेळेला नाही करत तो, आधीमध्ये करतो, दरवेळेला नाही करत, पण it's a fact. हां.
पण हे सगळे इन्व्हेस्टिगेशनचे सीन सुरू आहेत ना, की प्रत्येक गोष्ट तुम्ही इन्व्हेस्टिगेट करताय, ह्यासाठी तुम्ही रोल मॉडेल कोणाला पकडता? कारण आपण बरेच सस्पेन्स थ्रिलर्स असे बघितलेत, तर एक काय रोल मॉडेल आहे का? मला खरंच अ, उत्सुकतेने हा प्रश्न पडलेला की तुम्ही हे सगळे आम्हालाही बघायला मजा येते, असं कोणी तुमचं रोल मॉडेल आहे?
रोल मॉडेल असं
इन्व्हेस्टिगेटर लाईक मी
सी I D वगैरे असं फॅन?
<laughs>
आधी शर्लॉक होम्स खूप पाहिलं आहे. सो ती सिरीज शर्लॉक होम्सची पूर्ण पूर्ण दोन सीझन पाहिलेत मी. सो तिथून मला बरंच काही शिकायला मिळालं. आणि बाकी जे कोर्ट केसमध्ये तुम्ही बघता ते हे माझे गुरु आहेत. मी मी यांना नेहमी गुरुजी म्हणतो. हे जेव्हा केव्हा येतात रूममध्ये, आम्ही रूम पार्टनर पण आहोत आम्ही दोघे. सो जी स्क्रिप्ट असते ती आधी मी यांना ऐकवतो, यांच्याकडनं शिकून घेतो बऱ्याच गोष्टी. मला सांग नाही असं बोलू नकोस, असं बोलतोस, हां म्हटलं ओके. यांचं यांचं हे बोलणं खूप खूप प्रेम असतं त्यामध्ये, कारण जोपर्यंत आपण प्रेमाने प्रेमाने शिकत राहिलो ना की आपण हे हे करतो, पण एकदा तर दम आला ना की मग आपण सरळ शिकतो.
तुझं ते दम आम्हाला चापट्या पडल्यात, ते ते दम मध्येच निभावून गेलंय.
हो ना. हे अजून काय ना, अजून तेवढा बॉन्डिंग झाला नाही, नाही तर नेक्स्ट टाइम चापटी पण देतील, तर
पण व्हायला पाहिजे.
मालिका अजून खूप चालणार आहे, तो तेवढं बॉन्डिंग.
करत नाही.
पण हे म्हणजे अ, जसं मधुभाऊ बोलले की हे दोघं वात्रट आहेत, पण अ, लाडक्या लेकीला आपण विचारूयात की अ, <laughs> आता जे सीन्स येतात ना, आम्हाला ते कधी बघायला मिळेल की मधुभाऊ आता खरंच सुटले आहेत बाहेर, म्हणजे एन्जॉय करतायत त्यांचं नॉर्मल लाईफ, अशी कमेंट होती की हां.
काय एन्जॉय कराल तुम्ही? <laughs>
आता तर आता एकतीस जुलैला शेवटची तारीख आहे ना हिअरिंगची, ते तर तसं सांगितलेलं आहे. आणि तसं तर मधुभाऊ एन्जॉय करतायतच की <laughs> मुलीच्या घरी राहतायत, मजा आउट हाऊसमध्ये मज्जा चालली आहे, छान छान खायला प्यायला मिळतंय.
आता त्यांना काय आउट हाऊसमध्ये मस्त राहतायत.
पण जुई नाही, अ, ह्या सिरियल सुरू झाली तेव्हापासूनचा आत्तापर्यंत मधुभाऊंसोबतचे अनेक इमोशनल सीन्सही आले. तुझा अ, तुला स्वतःला आवडलेला आणि खूप चॅलेंजिंग असा सीन कुठला होता?
अ, आमच्या दोघांचे सीन मला सगळेच ॲक्च्युली आवडतात, कारण मला ना समहाऊ प्रत्येक मुलीला आपल्या वडिलांच्या बाबतीत एक अ, वेगळं स्थान असतं, अ, तसं माझ्यासाठी पण आहे. आणि मामांच्या बाबतीत तर मी सांगते ना, मी आधीच्या मालिकेपासून मला काम करायचं होतं, पण एक सीन आम्ही जो अ, आश्रमात सुरुवातीला केला होता, जिथे अ, मला मधुभाऊ सांगतात की वात्सल्य आश्रम हे नाव कसं पडलं आणि त्यांची जी बायको होती तिच्या बाबतीत ते मला सांगत असतात आणि मग सांगता सांगता तेही इमोशनल होतात, मीही इमोशनल होते आणि आम्ही दोघं पैसे मोजत असतो. तर म्हणजे सीन असा असतो की पैशांची बिलांची अ, एक एक पै आणि पै साठवतायत मधुभाऊ आणि मग सांगतात की कसं तिने मला सेव्हिंग शिकवलं आणि मग मी आश्रम बांधला आणि का हे सगळं, आणि मग ही मुलं, त्यांना स्वतःचं मूलबाळ नसतं, पण आम्ही जी सगळी त्यांची मुलं असतो ती त्यांचीच मुलं म्हणून वाढवली आणि ते त्यांच्या बायकोबद्दल सांगतात. तर तो इतका इमोशनल सीन होता की एका पॉईंटला तो अख्खा वन शॉट झाला आणि त्यानंतर कटिंग पण नाही केला. आम्ही दोघंही खरे खरे डोळ्यातनं पाणी आलं होतं आणि खूप छान झाला होता. आणि असा रात्रीचा शेवटचा सीन होता तो, त्यामुळे सगळं शांत झालेलं होतं बाहेर, आवाज नाही काही नाही आणि खूप छान झालेला सीन.
बात आहे, म्हणजे हेच मेमरीज असतात जे आपण घेऊन जातो. आणि आता मोनिका सुद्धा बॅक टू वर्क आली आहे. अ, भाचीला भेटलात का तुम्ही सगळे? भेटलात?
मी हॉस्पिटलमध्येच सेकंड डे तिथेच पोचलो डायरेक्ट, तेव्हाच तिला पाहिलं, फोटोज पण काढले, खूप खेळलो पण. आता जरा माझी तब्येत बरी नाही आहे, सो जेव्हा ती येते इथे तेव्हा मीच जात नाही तिथे रूममध्ये की नको, आधी मी बरा होतो मग जातो तिला भेटायला. पण आता असं बघायला गेलं मोनिकामध्ये एक नवीन एनर्जी आली आहे आता बघितलं की ती जास्त खुश दिसते, ती जास्त स्माईल करते. आधीपासून ती मस्तीखोर होतीच, पण आता ती जास्त मस्तीखोर झाली आहे.
बरं, ती लीव्ह म्हणजे डिलिव्हरीच्या आधी आपण मुलाखत केली होती, त्यात तिने तुझं खूप कौतुक केलेलं आणि तुझ्यासाठी मुलगी वगैरे बघत होते, ते सगळं झालं.
हो.
पण चैतन्य मामा, तू भेटलास का भाचीला?
हो, मी भेटलो. अरे फारच गोड आहे ते, एवढंसं छोटंसं पिल्लू आहे ते, फार फारच गोड आहे. आणि अं, मोनिका सुद्धा परत आली, आम्हाला सगळ्यांना छान वाटतंय.
आणि तुम्ही फक्त कलाकार म्हणून नाही तर आमची फॅमिली झालात. प्रेक्षक तुम्हाला फॅमिलीसारखंच ट्रीट करतात, कमेंट्समध्ये आपण सगळे बघतो. सो लवकरच हे सगळे सीन्स, जे चांगले सीन्ससाठी आम्ही वाट बघतो, ते लवकरच येवोत. आणि thank you so much नेहमीप्रमाणे वेळ दिला त्यासाठी आणि ऑल the best मालिकेसाठी.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
Thank you, thank you, thank you, thank you.